नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आज माझ्या मामीचे होते ढोवाळे जेवण. तर ढोवाळे जेवणासाठी गावाकडून पण सर्व पाहुणे आले होते. इथे लातूरमध्येच होतं ढोवाळे जेवण. तर हॉल बुक केला होता. बघा इथं किती सुंदर हॉल आहे, सर्व अप्रतिम आहे. तयारी पण खूप छान केली आहे. तर पहिल्यांदा पाळण्यात बसून फोटोशूट केले मामा आणि मामीनी. तर माझ्या आईच्या मामाचा मुलगा आहे ते, तर ते माझा मामाच लागतो आणि ते मामी लागतात माझ्या. तर त्यांचं होतं ढोवाळे जेवण. इथं ओवी बघा पाळण्यामध्ये बसू दे म्हणून रडत होती. मग ओवीला थोड्या वेळ पाळण्यात बसवलं आणि तिचं पण फोटोशूट केलं, व्हिडिओ काढला आहे एक. तिला खूप मजा येत होती. आणि नंतर सर्वांचं फोटोशूट केलं न हे मामीला सर्वांनी साड्या वगैरे दिल्या, जे जे आणलं होतं ते ओटीला सामान वगैरे घातलं. आणि नंतर इकडे चंद्रावर बसून फोटो काढले. खूप मस्त दिसत होत्या मामी. आणि नंतर इथं बघा हे इकडं आई, माझी आजी, मामा वगैरे सर्व आले होते. आणि तर जे जे खायला आवडतं ते ते सर्व तिथं ठेवलं होतं. लाडू वगैरे बराच पदार्थ होते, बरेच पदार्थ होते. सर्व कलश वगैरे मांडला आहे, किती मस्त ठेवले आहेत बघा. आणि नंतर आम्ही जेवण केलं. जेवणामध्ये होते वरण भात, चपाती, पनीरची भाजी आणि आणखीन हे रबडी होती, रसमलाई होती. इथून आम्ही घरी निघालो जेवण करून. तो ओवी बघा कशी गाडीमध्ये बसली आहे, हाय करत आहे सर्वांना. आणि हे माझा लुक कसा दिसत आहे नक्की कमेंट करून सांगा. असा एकदम सिम्पल लुक केला होता मी. चॅनलला सबस्क्राईब करा. नंतर आम्ही हे दुसऱ्या दिवशीचा ब्लॉग आहे. आम्ही गेलो होतो ओवीला चैन बनवण्यासाठी. तर इथं ओवी बघा किती मस्ती करत आहे दुकानामध्ये. ओवीला नवीन चैन घेतले आणि नंतर थोडीफार शॉपिंग वगैरे केली. इथं मी, माझी बहीण आणि आई अंबाजोगाई इथे गेलो होतो. दुसऱ्या दिवशी लातूरहून अंबाजोगाईला गेलो. तिथं ओवीला चेन ते घेतले. नंतर इथं शॉपिंग वगैरे केली. हे हंगामा सेल आहे, तिथं बघितलं काय काय नवीन ड्रेस वगैरे आवडतात का. नंतर इथे गेलो संसार बाजारात. तर इथं खूप मस्त आणि स्वस्तामध्ये सर्व सामान भेटतं. हळदी कुंकासाठी पण इथे छान भेटतं सामान, सर्व डझन डझनमध्ये भेटतं सामान आणि व्यवस्थित क्वालिटी पण आहे. आणि हे सर्व सामान आहे. व्हिडिओ असा उभा शूट केल्यामुळं एवढं काही व्यवस्थित दिसलं नाही, पण एकदा नक्की भेट द्या. इथं मी हाय करत होते, माझा लुक बघ कसा आहे. आणि ओवी तर इकडून तिकडं फिरत होती. त्या भरण्या वगैरे पण खूप छान होत्या, काचाच्या भरण्या आहेत हे बघा, मस्त होतं एकदम. शोचे वगैरे वस्तू होत्या. मंडीमध्ये आहे हे संसार बाजारात अंबाजोगाई. नंतर आम्ही गणपतीच्या मंदिरात गेलो आणि तिथं गणपतीचे दर्शन घेतले. तर ओवी बघा कासवाचे कसे दर्शन घेत आहे. ओवीने कासवाचे दर्शन घेतले मस्त. आणि नंतर गणपतीच्या मंदिरात गेलो, म्हणजे हे गणपतीचं मंदिरच आहे. नंतर आतमध्ये गेलो. बघा आतमध्ये तुम्हाला पण गणपतीचे दर्शन होईल, किती मस्त आणि छान आहे. ही माझी बहीण आहे, इथं उभा टाकली होती. आम्ही सर्वांनी दर्शन घेतले, कुंकू वगैरे लावले. तर ओवी बघा कसे गणपतीचे दर्शन घेत आहे. तिला खूप मस्त फिरायला मजा वाटते.
हे पण तिथंच आहे अंबाजोगाईमध्ये. प्रसाद वगैरे खाते बघा ओवी. ओवी फक्त 2 वर्षाची आहे. सर्व बोलते वगैरे, सर्व समजते ओवीला. नंतर तिथून आम्ही थोडीशी शॉपिंग केली. शॉपिंग उद्याच्या ब्लॉगमध्ये मी दाखवते काय काय शॉपिंग केली ते. हंगामा सेलमध्ये पण खूप मस्त असे टॉप वगैरे आलेले आहेत. तिथून टॉप वगैरे घेतले मला आणि बहिणीला. ओवीला पण 1-2 टी शर्ट घेतले आणि एक टोपी वगैरे घेतली ओवीला. ती पण मी उद्याच्या ब्लॉगमध्ये टाकते, नक्की पहा उद्याचा ब्लॉग. इथून बाहेर आलो इथं तर इथं ओवीला भूक लागली होती ना, आम्हाला पण खूप भूक लागली होती. इथं पाणीपुरी भेळ वगैरे खाल्ली आणि ओवी म्हणत होती मला वडापाव खायचा आहे. इथेच हे ब्लॉग संपवते. Thank you. Subscribe करा चॅनलला.